देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्मा निवृत्ती आडुरकर यांचा त्याग पुढील पिढ्यांसाठी दिशादायक ठरेल. आजची युवा पिढी हुतात्मा आडुरकर यांच्या बलिदानातून देशसेवेसाठी प्रेरित होईल, असं प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजक शिवाजीराव सुतार यांनी केलं. हुतात्मा निवृत्ती आडुरकर यांच्या स्मृती दिनानिमित्त Kolhapur आत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील सुतार लोहार समाज उन्नती संस्था आणि निवृत्ती चौक तरुण मंडळाच्या वतीनं हुतात्मा निवृत्ती आडुरकर यांना अभिवादन करण्यात आलं. ब्रह्मेश्वर मंदिरातील सभामंडपात हा कार्यक्रम झाला. ब्रिटिशांच्या जोखडातून देशाला मुक्ती मिळवून देण्यासाठी हुतात्मा निवृत्ती आडुरकर यांनीही स्वातंत्र्य चळवळीत स्वतःला झोकून दिलं. स्वातंत्र्यासाठी त्यांनी बलिदान दिलं. कष्टकरी सुतार समाजातील या स्वातंत्र्यवीरांचा त्याग भावी पिढ्यांसाठी देशसेवेची प्रेरणा देणारा आहे, असं प्रतिपादन उद्योजक शिवाजीराव सुतार यांनी केलं. ओबीसी आरक्षण संरक्षणासाठी सुतार लोहार समाजानं योगदान द्यावं, असं आवाहन संस्थेच्या उपाध्यक्षा राधा मेस्त्री यांनी केलं. यावेळी दिगंबर लोहार, दत्तात्रय सुतार, चंद्रकांत कांडेकरी, आनंदा सुतार, रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष राजू जाधव, संजय शेळके, सचिन सातार्डेकर, राजेंद्र लोहार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.